नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आपली एक हजार आठशे शहाण्णव उमेदवारांची संख्या पूर्ण झालेली आहे. आपली फॅमिली एक हजार आठशे शहाण्णव एवढी झालेली आहे. तरी चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांना माझी विनंती आहे, लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट येत राहतात, ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. तर जाणून घेऊया काय आहे या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये शिक्षक ग्रंथपाल प्रयोगशाळा सहाय्यक पदासाठी पदभरती होणार आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र शिक्षण संस्था भरती दोन हजार पंचवीस, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी अंतर्गत शिक्षक ग्रंथपाल प्रयोगशाळा सहाय्यक पदासाठी मोठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. या भरतीसाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. इथे ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. टीचिंग जॉब ज्या कोणी उमेदवारांना आवडत असेल त्यांच्यासाठी ही सुवर्णसंधी आहे. महाराष्ट्र टीचर रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस अंतर्गत एकूण पस्तीस पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. या पदामध्ये पूर्व प्राथमिक शिक्षक, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, वाणिज्य शाखा शिक्षक, विज्ञान शाखा शिक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि ग्रंथपाल अशा विविध पदांचा समावेश आहे. एलिजिबल कॅन्डिडेट्स यासाठी विहित कालावधीत अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन महत्त्वाचे आहे. अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडे बारावी संबंधित पदवी, B Ed, D Ed, B P Ed, B S C इत्यादी पदवी आणि B L B, B lab, M lab अशा आवश्यक पात्रता असणे गरजेचे आहे. उमेदवारांनी ही संधी गमावू नये आणि लवकरात लवकर अर्ज सादर करावा. जाणून घेऊया पदनाम आणि पदाची संख्या. बघा, पहिलं पद आहे पूर्व प्राथमिक शिक्षक, यासाठी चार पदांची संख्या आहे. दुसरं प्राथमिक शिक्षक, यासाठी दहा पदे आहेत. माध्यमिक शिक्षकासाठी अकरा, वाणिज्य शाखा शिक्षक सहा, विज्ञान शाखा शिक्षक, वाणिज्य म्हणजे कॉमर्स, विज्ञान शाखा म्हणजे सायन्स शाखा शिक्षक यासाठी दोन जागा आहे. प्रयोगशाळा सहाय्यकसाठी एक आहे तर ग्रंथपालसाठी एक जागा आहे. उमेदवारांनी ॲप्लिकेशन प्रोसेस लक्षात घेऊन आपले अर्ज H R dot E B S M at the rate M E S Pune dot in या ईमेल I डीवर दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करायचे आहे. आज वीस तारीख, चार दिवस आहेत तुमच्याकडे.
तर तुम्ही या ईमेल I डीवर तुमचा अर्ज सादर करू शकतात. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे संलग्न करणे गरजेचे आहे. जॉब व्हॅकन्सीबद्दल अधिक माहितीसाठी आणि तपशीलवार माहिती मिळवण्यासाठी अधिकृत जाहिरात पाहणे आवश्यक आहे. त्यामुळे सर्व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपल्या पात्रतेनुसार अर्ज सादर करावा आणि या संधीचा फायदा घ्यावा. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.